नमस्कार श्रोते मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहात आपण सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही लघुकथा ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूयात लघुकथा क्रमांक 2, कर्तव्य. बाजारातल्या कोपऱ्यात बसून गजू आपलं नेहमीचं चपला बुटं शिवण्याचं काम करत होता. कुणाची तरी चाहूल लागली म्हणून त्यानं आपली मान वर केली. समोर एक वयस्कर गृहस्थ उभे होते. अरे, ही चप्पल शिवायची आहे. समोरची व्यक्ती त्याला ओळखीची वाटत होती. विचार करता करता त्याच्या डोक्यात ट्यूब पेटली. तुम्ही जोशी सर ना? त्यानं विचारलं. हो, तू मला कसं ओळखतोस? सर, मी गजानन, गजानन लोखंडे, झेडपीच्या शाळेत 10वी बच्या वर्गात होतो बघा. तुम्ही आम्हाला इंग्रजी आणि इतिहास शिकवायचे. बरोबर, पण तुझा चेहरा ओळखू येत नाही मला, जोशी सर त्याला निरखत म्हणाले. असू द्या सर, मी कोणी हुशार विद्यार्थी नव्हतो की तुमच्या लक्षात राहीन. शिवाय आम्ही नेहमी मागच्या बाकावर बसणारे, कधीही प्रश्नांना उत्तरं न देणारे, गजू हसतच म्हणाला. बरं बरं, पण तू हा व्यवसाय का बरं? सर, हा आमचा पिढीजात व्यवसाय. आजोबा, वडील दोघंही हेच करायचे. 10वी सुटलो तेव्हापासून वडिलांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे शिक्षण सोडून गेली 4 वर्षे हेच काम करतोय. का, काय झालं वडिलांना? सतत दारू पिऊन त्याचं लिव्हर खराब झालंय, त्यामुळे हे नेहमी आजारीच असतात. ओ, आणि तुझे भाऊ ते काय करतात? 2 भाऊ आणि एक बहीण, तिघंही लहान आहेत, शिकत आहेत. आई अशिक्षित. अच्छा, पण मग व्यवसायात एवढ्या सगळ्यांचं व्यवस्थित भागतं का? पोटापुरतं मिळतं सर. जोशी सर विचारात गढून गेले. गजूनं त्यांची चप्पल शिवून दिल्यावर तो नाही नाही म्हणत असतानाही त्याच्या हातात 10 रुपये कोंबून निघून गेले. काही दिवसांनी ते परत आले. गजूला म्हणाले, अरे गजू, माझ्या मापाचा एक बूट तयार करून देशील का? गजू तयार झाला. त्यानं माप घेऊन 2 दिवसात बूट तयार करून दिला. सरांना तो फारच आवडला. त्यांनी गजू नाही म्हणत असतानाही 500 रुपये दिले. गजूला खूप आनंद झाला. इतके पैसे त्याला आजपर्यंत मिळालेच नव्हते. आता त्याच्याकडे नियमितपणे चपला बूट बनवण्यासाठी ग्राहक येऊ लागले. बरेचसे शाळेतले शिक्षक आणि विद्यार्थी होते. सगळे जोशी सरांनी पाठवले असं म्हणायचे. कोणतीही घासघीस न करता गजू म्हणेल ते पैसे द्यायचे. ब्रँडेड चपला बुटांची मोठमोठी दुकानं सोडून ते आपल्याकडे चपला बूट बनवतात याचं गजूला आश्चर्यही वाटायचं आणि आनंदही व्हायचा. काही दिवसांनी सर आले. गजू त्यांना ग्राहक पाठविल्याबद्दल धन्यवाद देऊ लागला.
त्यांनी त्याला थांबवलं. म्हणाले, गजू, तुझ्या हातात कला आहे. सगळ्यांना तू बनवून दिलेल्या चपला बूट फार आवडतायत. तू असं का करत नाहीस? इथंच एक टपरी टाकून त्यात वेगवेगळ्या साईजचे डझनभर चपला बूट ठेवले तर गिऱ्हाईकांना तयार होईपर्यंत थांबावं लागणार नाही. सर, कल्पना चांगली आहे, पण त्याला 10-15 हजार तरी लागतील. तेवढे पैसे नाही आहेत माझ्याकडे. हरकत नाही, मी देतो तुला. पण मला तू ते 6 महिन्यात परत करायचेस. चालेल? गजू तयार झाला. सरांनी 15,000 रुपये दिल्यानंतर आठवड्यातच तो बसायचा तिथं एक टपरी उभी राहिली. महिना दीड महिन्यातच गजूचे पैसे 15,000 वसूल होऊन 10,000 नफाही हातात पडला. जोशी सर आल्यानंतर त्यानं त्यांना 15,000 रुपये दिले. त्यांनी ते त्याला परत केले. मी तुला 6 महिन्यांची मुदत दिली होती. 6 महिन्यानंतरच मला परत पैसे कर. तोपर्यंत तुझा धंदा वाढविण्यासाठी त्याचा उपयोग कर. स्टॉक तयार करून ठेव. आता लगनसराई आहे, जवळ येतंय. चांगला सेल होईल बघ तुझा. सरांनी दिलेल्या कल्पनेनं गजूचा आता उत्साह वाढला. त्यानं जास्त माल ठेवायला सुरुवात केली. उत्तम दर्जा आणि कमी किमतीमुळे त्याच्या टपरीवर खूप गर्दी व्हायला लागली. आता त्याला वेळ पुरेनासा झाला. 6 महिन्यांनी सर आले. गजूच्या चेहऱ्यावर आनंद आणि आत्मविश्वास फुलून आला होता. सर, खूप चांगलं चाललंय. पण आता पुढं काय करायचं? गजू, आता चांगल्या मार्केटमध्ये दुकान भाड्यानं घ्यायचं. तिथं एक सगळं शिफ्ट करायचं. मी पाहून ठेवलंय दुकान. अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे. दुकानाचा मालक माझा विद्यार्थीच आहे. तो तुझ्याकडून भाडं कमी घेईल. आणि हो, स्मॉल स्केल इंडस्ट्रीजसाठी जे कर्ज मिळतं ते तुला मिळवून देतो. MIDCमध्ये फॅक्टरी टाकून दे. काय? फॅक्टरी? फॅक्टरीच्या नावानंच गजूला कापरं भरलं. सर, मला जमेल का हे सगळं? मला त्यातलं काही कळत नाही. नुकसान झालं तर? आहे तो पैसाही गमावून बसेन. त्यापेक्षा जे चालू आहे तेच काय वाईट आहे? आहे त्यात समाधान मानलं तर उद्योजक कसे होणार? सगळं जमेल गजू. काही नुकसान होत नाही आणि मी आहे ना. नुकसान झालंच तर ती माझी जबाबदारी. मग तर झालं. सर त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले. गजू त्यांचे 15,000 त्यांना देऊ लागला. त्यांनी ते घेतले नाही. तू प्रामाणिकपणे परत करतो आहेस त्यातच मला आनंद आहे. राहू दे तुझ्याजवळच. तुझ्या कामास येतील. मला गरज लागली तर मी मागून घेईल, ते म्हणाले. गजूने खाली वाकून त्यांचे पाय धरले. सर, खूप करताय माझ्यासाठी तुम्ही. अरे, ते माझं कर्तव्यच आहे. त्याला उठवत ते म्हणाले. माझे बाकीचे विद्यार्थी परदेशात नोकऱ्या करतायत. कोणी इथे मोठे अधिकारी आहेत, व्यावसायिक आहे. तूच एकटा मागे का राहावा असे मला कसं बरं वाटावं? गजूच्या डोळ्यात पाणी आलं. 2-3 वर्षात गजू पुढे गेला.
फॅक्टरी वाढली. एकाची तीन दुकानं झाली. त्याचा माल आता आजूबाजूच्या जिल्ह्यातही जाऊ लागला. गजूचा गजानन शेठ झाला. झोपडपट्टीतून तो 3 BHK फ्लॅटमध्ये राहायला गेला. भाऊ बहिणी चांगल्या शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊ लागले. दरम्यान त्याचे वडील वारले. वडील गेल्यावर एका वर्षानं त्याचं लग्न झालं. मुलगी पसंत करायला तो जोशी सरांनाच घेऊन गेला होता. काही दिवसांनी त्याची आईही वारली. इकडे जोशी सरांना निवृत्त होऊन 5 वर्षे झाली होती. तर आता ते सर थकले होते. इंग्लंडमध्ये नोकरी करणाऱ्या त्यांच्या मुलानं तिथंच स्थायिक होण्याचा निर्णय घेतला होता. मुलगी अगोदरच ऑस्ट्रेलियात स्थायिक होती. त्यामुळे सर दुःखी होते. त्यात त्यांच्या पत्नीची तब्येतही आजकाल ठीक नसायची. एक दिवस सरांची पत्नी गेल्याचा संदेश गजूला मिळाला. सर्व काही सोडून तो त्यांच्या घरी धावला. सरांचा मुलगा मुलगी वेळेवर पोहोचू शकले नाहीत. ते येण्याअगोदरच अंत्यविधी पार पाडावा लागला. पण गजूनं सरांना कोणतीच कमतरता तर जाणवू दिली नाहीच, शिवाय 13व्या दिवसापर्यंतचा सगळा खर्चही त्यानंच केला. सगळं आटोपल्यावर सरांच्या मुलानं त्यांना इंग्लंडला आणि मुलींना ऑस्ट्रेलियाला चलण्याचा खूप आग्रह केला, पण सरांची मायदेश सोडायची तयारी नव्हती. शेवटी सरांना इथेच सोडून ते निघून गेले होते. सगळे निघून गेल्यावर सरांचं एकाकीपण सुरू झालं. त्यांची तब्येतही अधूनमधून बिघडायची. ते गजूला बघवत नव्हतं, पण त्याचाही नाईलाज होता. एक दिवस सरांनी वृद्धाश्रमात जायची तयारी केली. हे ऐकून गजू बायकोला घेऊन सरांच्या घरी पोहोचला. त्याला पाहून सरांना आश्चर्य वाटलं. सर, तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत. तुमच्यामुळेच मला आज समाजात प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून ओळख मिळाली. तुम्ही नसता तर आजही मी त्या बाजारात चपला बुटं शिवत बसलो असतो सर. आज मला अजून एक मदत कराल सर? अरे गजू, आता तुला कशाला मदतीची काय गरज? तू आता खूप मोठा झाला आहेस. बरं ठीक आहे, सांग तुला काय मदत हवी ते. सर, माझे वडील व्हाल? त्याच्या जगावेगळ्या मागणीनं सर स्तब्धच झाले. मग म्हणाले, अरे वेड्या, मी तर तुला कधीचंच आपला मुलगा मानलंय. हो ना? तर मग आता मला मुलाचं कर्तव्य करू द्या. मी तुम्हाला माझ्या घरी न्यायला आलोय. तुमचं उरलेलं आयुष्य तिथंच काढावं अशी माझी इच्छा आणि तुम्हाला विनंती आहे. गजू हात जोडत म्हणाला. अरे पण तुझ्या बायकोला विचारलंस का? आणि तुझे बहीण भाऊ तयार होतील का? सर, तिला विचारूनच मी हा निर्णय घेतलाय. तिलाही वडील नाही आहेत. तुमच्यासारखे सासरे वडील म्हणून मिळाले तर तिलाही आनंदच होणार आहे. शिवाय पुढे मुलं झाल्यावर त्यांनाही आजोबा हवेतच की. भावा बहिणींचाही काहीच प्रश्न नाही सर. त्यांना तुमच्याबद्दल आदरच आहे. बघ बुवा, म्हातारपण फार वाईट असतं बरं का. मी आजारी पडलो तर तुलाच सर्व माझं करावं लागेल. मुलगा म्हटलं की ते सगळं करणं आलंच सर. तो सारासार विचार करूनच मी आलोय सर.
सर विचारात पडले. मग म्हणाले, ठीक आहे, येतो मी. पण माझी एक अट आहे. मला तू सर म्हणायचं नाहीस. मी माझ्या वडिलांना अण्णा म्हणायचो. तुम्हालाही तेच म्हणेल. सर मोकळेपणाने हसले. अजून एक अट. तुझ्यासारखे अनेक गजू आहेत ज्यांना मदतीची गरज आहे. त्यांना गजानन शेठ व्हायला मला मदत करायचीस? चालेल? गजूला गहिवरून आलं. त्यानं सरांना मिठी मारली. दोघंही बराच वेळपर्यंत एकमेकांच्या कुशीत रडत होते. श्रोते हो, दीपक तांबोळी लिखित ही लघुकथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. तुम्हाला जर अशाच छान छान कथा ऐकायच्या असतील तर आपल्या Manisha's Talk चॅनलला तुमच्या सर्व मित्रपरिवारांसोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.